नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE प्रवेशाविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, RTE प्रवेशाला आजपासून सुरुवात झाली आहे. तर काय आहे संपूर्ण हे अपडेट आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की RTE प्रवेशाला आजपासून सुरुवात. तर यामध्ये चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान प्रवेश घेता येणार. काय आहे सविस्तर माहिती इथे जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायद्यानुसार शाळांमध्ये RTE पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. RTE पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची सोडत सोमवारी शिक्षण आयुक्तांच्या प्रमुख उपस्थितीत वाढवण्यात आली. त्यानुसार RTE पंचवीस टक्के प्रवेशासाठीची निवड यादी दिनांक चौदा जाहीर करण्यात येत आहे. लॉटरीद्वारे निवड झालेल्या बालकांना प्रवेश घेण्यासाठी चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान संधी देण्यात आली असल्याची माहिती प्राथमिकचे संचालक शरद गोसावी यांनी दिली. तर पुढे पाहू शकता की यामध्ये गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार RTE पंचवीस टक्के लॉटरीद्वारे निवड झालेल्या बालकांच्या पालकांचे कागदपत्र पडताळणी करण्यासाठी तालुका स्तरावर व वार्ड स्तरावर पडताळणी समिती स्थापन केली आहे. लॉटरी झाल्यानंतर पडताळणी समितीला RTE पोर्टलवर त्यांच्या लॉग इनला विद्यार्थ्याचे नावे व मोबाईल क्रमांक दिले जातील. विद्यार्थ्यांच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलवली आहे त्या पालकाकडून मूळ कागदपत्रे व एक छायांकित प्रत पडताळणी समितीने प्राप्त करून घ्यावी. कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्यांच्या नावापुढे ऑनलाईन नोंद करावी. तसेच पालकांकडील अलॉटमेंट लेटरवर तात्पुरता प्रवेश दिला असे नोंद करावे व ती नोंद करून पालकांना परत करावे. तसेच पालकांकडून हमीपत्र भरून घ्यावे. काही पालक मूळ गावी किंवा अन्य जागी स्थलांतर होण्याची शक्यता असते, त्यामुळे दिलेल्या तारखेस पालक कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहू शकले नाही तर त्यांना पुन्हा दोन संधी देण्यात याव्यात. बालकांना प्रवेश घेण्याकरिता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क साधावा. तसेच कागदपत्रे तपासणी करण्याकरिता राज्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती गठीत करण्यात यावी. पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात यावी. गट शिक्षणाधिकारी यांनी प्रत्येक बालकाला प्रवेशाकरिता तीन संधी देऊनही पालकांनी संपर्क केला नाही अथवा प्रवेशासाठी आले नाही तर दिलेल्या मुदतीत RTE पोर्टलवर not approach करावे. पडताळणी समिती केंद्रावर गर्दी होणार नाही व बालक प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी.
पडताळणी समितीने सविस्तर माहिती सर्वांना दि दिसण्यासाठी पोर्टलवर भरावी व दिसते का याचीही खात्री करावी. तसेच पडताळणी समितीने मागील वर्षी प्रवेशित विद्यार्थ्यांची आकडेवारी विचारात घेऊन पडताळणीविषयी कामकाज वेळेत होईल या दृष्टीने नियोजन करावे. पडताळणी समितीने रहिवासी पत्ता, गुगलवरील पत्ता व वय याची पडताळणी सर्व पात्र विद्यार्थ्यांची करावी. तसेच या दृष्टीने आवश्यक सुविधा गट शिक्षणाधिकारी स्तरावर करण्यात यावेत. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईलच असा नाही. पालकांनी केवळ एस एम एसवर अवलंबून न राहता पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे. मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळा जागा रिक्त असल्या तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी असे आवाहन केलेले आहे. तर यामध्ये एक महत्त्वाची अशी माहिती इथे पाहू शकता की तर प्रवेश होणार रद्द. तर यामध्ये विद्यार्थ्यांनी खोटी चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आल्यास खोटी चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी आर टी पंचवीस टक्के प्रवेश कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. सोबत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने नियमानुसार राबविली जात असून प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश क्षमते एवढ्या विद्यार्थ्यांच्या लॉटरीद्वारे निवड होणार आहे. पालकांना बालकांच्या प्रवेशासंदर्भात कोणत्याही प्रकारचे प्रलो प्रलोभने दिले जात असतील तर अशा प्रलोभनांना कृपया बळी पडू नये असे आवाहन शिक्षण संचालक प्राथमिक यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आर टी ईच्या प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण जाहिरात आपण प्रवेशाविषयी पाहिलेली आहे मित्रांनो. तर आर टी विषयी ही एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली मित्रांनो, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.